नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री भरत बँकेच्या पेठवडगाव या आठव्या शाखेचा शुभारंभ उत्साहात. जयसिंगपूर येथील श्री भरत urban cooperative bank limited Jaysingpur या बँकेच्या पेठवडगाव येथील आठव्या शाखेचा शुभारंभ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार श्री राजू शेट्टी साहेब यांच्या शुभ हस्ते तसेच मान्य श्री निपुणराव कोरे साहेब, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक्स असोसिएशन यांच्या अध्यक्षतेखाली व मान्य श्री मोहनलाल माळी, माजी नगराध्यक्ष, माननीय डॉक्टर अशोकराव चौगुले, मान्य श्री वैभव कांबळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना व बँकेचे व्हाईस चेअरमन व सर्व संचालक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. प्रथमतः बँकेचे संचालक डॉक्टर किरण व्ही अनुजे यांनी स्वागत केलं. तदनंतर ज्येष्ठ संचालक पैलवान विठ्ठल बाबूराव मोरे यांनी प्रास्ताविक केलं. माननीय पैलवान विठ्ठल बाबूराव मोरे यांनी बँकेच्या एकूण आर्थिक प्रगतीबाबत आढावा घेतला. यामध्ये बँकेच्या ठेवी रुपये चोवीस हजार सहाशे सदु सत्याऐंशी पूर्णांक एकोणतीस तर कर्जे पंधरा हजार तेहतीस पूर्णांक शहाण्णव झाले असून नेट एन पी ए टक्के असून बँकेचा C A C R A R तेरा पूर्णांक शून्य सहा टक्के असून बँकेने शासनाच्या विविध विकास महामंडळामार्फत देण्यात येणाऱ्या सर्व कर्ज योजना सुरू केल्या असून बँकेस कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्काराबरोबरच उत्कृष्ट परफॉर्मन्सकरिता बँको ब्ल्यू रिबन दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. बँकेचा स्वतःचा डाटा सेंटर असून डी आर सेंटर कायम आहे. बँकेच्या सदर कार्यक्रमाप्रसंगी माननीय मोहनलाल माळी, नगराध्यक्ष पेठवडगाव, वैभव कांबळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी मनोगत व्यक्त केली. सदरवेळी बँकेचे चेअरमन श्री डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांनी बँकेमध्ये ग्राहकाला कायमच केंद्रस्थानी ठेवून ग्राहकाच्या अंतःकरणामध्ये जाऊन त्यांना प्रेमाने व आपुलकीने सेवा दिली जाते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री निपुणरावजी कोरे यांनी गरीब जनतेला आर्थिक मदत करणारी बँक म्हणून भारत बँकेचा लौकिक कायम ठेवलेला आहे. भविष्यात पेठवडगाव शाखेचे व भरत बँकेचे दिमाखदार प्रगती होणार आहे, यामध्ये शंका नसल्याचं म्हटलं. श्री भरत बँकेच्या व्यवस्थापनाने अडचणीमधून मार्ग काढत बँकेला सक्षमपणे यशाच्या शिखरावर ठेवून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. सहकारामध्ये आर्थिक शिस्त महत्त्वाची असून त्यातील वैगुण्य व दोष कमी करावे यासाठी आमचं आंदोलन सुरू असून त्याचा सकारात्मक परिणाम बँकेच्या ठेवीमध्ये झाल्याचं झालेल्या वाढीमुळे दिसून येतो, असं वक्तव्य समारंभाचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं आहे. त्यानंतर सदरवेळी मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम कार्यक्रमास आलेल्या सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास बँकेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी तसेच पेठवडगाव शहरातील व परिसरातील संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ, ठेवीदार, खातेदार, हितचिंतक उपस्थित होते. शेवटी बँकेचे व्हाईस चेअरमन माननीय अजितदा पाटील यांनी आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.